आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा येथील नाभिक समाज हितवर्धक बहुउद्देशीय संस्थेतर्फे श्री संत सेना महाराज पुण्यतिथी बिजासनी मंगल कार्यालयात साजरी करण्यात आली आहे. पुण्यतिथीचं औचित्य साधत श्री संत सेना महाराज नाभिक समाज भवनाच्या नियोजित जागेवर फलक अनावरण गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आले. गटनेते रावसाहेब वानखेडे यांनी समाज भवनासाठी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल नाभिक समाज बांधवांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी मंडळातर्फे अध्यक्ष सैंदाने यांनी उभारण्यात येणाऱ्या श्री संत सेना महाराज समाज भवनाविषयी उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केले. प्रसंगी रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या हस्ते श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी रावसाहेब अनिल वानखेडे आणि उपस्थित मान्यवरांचा सत्कार संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. सर्वप्रथम गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांचा सत्कार संघटनेच्या वतीनं करण्यात आला. बिजासनी मंगल कार्यालय येथे श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी श्री संत सेना महाराज पालखी पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, भिला पाटील, माजी नगरसेवक विनोद पाटील, भाजप जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, शहर सरचिटणीस भूपेंद्र राजपूत उपस्थित होते. पुढे श्री संत सेना महाराज यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीस बिजासनी मंगल कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. पुढे भगवा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकहून परत भगवा चौक मार्गे बिजासनी मंगल कार्यालय येथे समारोप करण्यात आला. प्रसंगी महिलांनी संत सेना महाराज पालखीचं पूजन केलं. पुढे कार्यालयात भजन कीर्तन करण्यात आले. या प्रसंगी समाज बांधवांसाठी भोजनाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री संत सेना महाराज नाभिक समाज हितवर्धक संस्थेचे अध्यक्ष विजय सैंदाणे, उपाध्यक्ष राजेंद्र खोंडे, ज्येष्ठ मार्गदर्शक तुकाराम बोरसे, सहसचिव मधुकर सैंदाणे, संघटक हेमंत चिते, सदस्य लोटन चिते, संजय येशी, रवींद्र चिते, रोहिदास मोरे, जिभाऊ चिते, भास्कर निकम, विजय सूर्यवंशी, तुषार सोनवणे, शालिग्राम बोरसे, आत्माराम मिस्त्री, दिनेश ठाकरे, सुधाकर चित्ते, गोपाल बोरसे, सुरेश सोनवणे, रवींद्र खोंडे, रमेश चिते, सुनील अप्पा चिते, भोला चिते, भावेश चिते, बापू सोनवणे, मनोहर सोनवणे, शंकर निकम, योगेश सोनवणे, नयन निंबाळकर, शिवाजी खरे आणि नाभिक समाज बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या शिंदखेडा शहर नाभिक हितवर्धक संस्था शिंदखेडा, जिल्हा धुळे या संस्थेच्या वतीने अध्यक्ष, सर्व कार्यकारी मंडळ आणि सर्व समाज नाभिक समाज बांधव यांच्या वतीने आम्ही दर सालाप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री संत सेना महाराज यांची पालखी सोहळा मिरवणूक संपूर्ण बिजासन मंगल कार्यालयापासून तर थेट भगवा चौक तर धोंडाच्या चौफुलीपर्यंत, तेथून गांधी चौक आणि परत बिजासनी मंगल कार्यालयापर्यंत आम्ही संत सेना महाराज यांची पालखी मिरवणूक आज
आपण अ, किती किती वर्षापासून हे पालखी मिरवणूक काढता सर?
आम्ही जवळजवळ दोन हजार सोळा वर्षापासून ही संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक सुरू केलेली आहे.
आपण अ, नुकतेच काल अ, एक जागेचं उद्घाटन केलेलं आहे, म्हणजे ती त्या ठिकाणी आपण फलक अनावरण केलेलं आहे, त्याविषयी आपली प्रतिक्रिया.
जागेचं फलक अनावरण या ठिकाणी आम्ही जे केलं ती जागा आहे आमची एन डी मराठी शाळा याच्या समोर ब्राईट इंग्लिश मीडियम स्कूलच्या शेजारी जवळजवळ साडे अठराशे स्क्वेअर फूट जागा शिंदखेडा नगरपंचायतचे माजी सरपंच व गटनेते मान्य श्री अनिल रावसाहेब यांनी त्यांच्या स्वमालकीची जवळजवळ साडे अठराशे स्क्वेअर फूट जागा आम्हाला सप्रेम भेट या म्हणजे दान समाज भवनासाठी दान म्हणून दिलेली आहे.
त्या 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 ठिकाणी सर आपण काय म्हणजे काय करणार आहे त्या जागेचा उपयोग?
विनामूल्य. त्या जागेवर सर्व समाज बांधव आणि आमच्या कार्यकारिणीच्या असं मनोगत आहे की भविष्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी एक प्रशस्त असं नाभिक समाज भवन, श्री संत सेना महाराजांचं नाभिक समाज भवन भवन त्या ठिकाणी उभं करायचं आहे.
अनिल वानखेडे यांनी आपल्याला आपल्या समाजाकरिता समाज भाव भवन बांधण्याकरिता आपल्याला जागा उपलब्ध करून दिली, तर आपण त्यांना काय मेसेज देऊ इच्छितो?
आम्ही माननीय श्री अनिल राव साहेब यांचं संपूर्ण समाज बांधव आणि कार्यकारिणी म्हणजे शिंदखेडा शहर नाभिक विरोधक संस्थेच्या अध्यक्ष या नात्याने आणि सर्व कार्यकारिणीच्या वतीने आम्ही अनिल रावसाहेब यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांचं असंच सहकार्य सदैव आमच्या पाठीशी राहो ही देखील आम्ही समाज बांधवांतर्फे त्यांना विनंती करू इच्छितो.
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.